अभिनेत्री छाया कदम आता सगळ्यांच्याच परिचयाच्या आहेत आणि त्यांचं लहानपणी स्वप्न होतं अभिनेत्री बनण्याचं, जे आत्ता पूर्ण झालंय.
साथ होती, बनली विश्वासाची नाती.
तसंच छाया कदम यांच्या मनात model होण्याचा सुद्धा विचार आलेला होता, पण हे स्वप्न सत्यात उतरेल असं त्यांना वाटलेलं नव्हतं.
You just keep walking, यश येतेच संगाती.
आता छाया कदम अभिनयाने सांगतायत, अभिमानाने सांगतायत की आईला सुद्धा माझा अभिमान आहे आणि वामन हरी पेठे ज्वेलर्सनी त्यांचं हे स्वप्न सुद्धा पूर्ण केलंय.
प्रवास होता अनोळखी, क्षण सोनेरी होते. कौतुकाने पाणावले डोळे आईचे, ते यश सर्वात मोठे. कष्टांची साथ होती, बनली विश्वासाची नाती. You just keep walking, यश येतेच संगाती. प्रवास होता अनोळखी, क्षण सोनेरी होते. कौतुकाने पाणावले डोळे आईचे, ते यश सर्वात मोठे. होईन का मी model? नवं स्वप्न हळूच फुललं. वामन हरी पेठे ज्वेलर्ससोबत आज तेही साकार सजलं. गरज आहे एक एक गोष्ट मेहनतीने सजवण्याची. अशक्य असं काहीच नाही, हेच पुन्हा रुजवण्याची. प्रत्येक दिवस असतो महिला दिवस, आदर स्वतःचा करूया. प्रत्येक क्षण असतो आपला, चला स्वतःला सक्षम बनवूया. तुम्हा सर्व मैत्रिणींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.